तर मित्रांनो, आज बघूया इयत्ता सहावी इतिहास धडा पहिला भारतीय उपखंड आणि इतिहास यातील सर्व प्रश्नोत्तर आपण बघणार आहोत. प्रश्न पहिला, कंसातील योग्य पर्याय निवडून पुढील विधाने पूर्ण करा. तर प्रश्न पहिला आहे, हिमाचल प्रदेशात उगम पावणारी डॅश नदी थरच्या वाळवंटात पोहोचते. तर याचं उत्तर आहे घग्गर नदी. प्रश्न दुसरा, भारतातील प्राचीन डॅश साम्राज्य हे सर्वाधिक मोठे साम्राज्य होते. तर सर्वाधिक मोठे साम्राज्य होते मौर्य साम्राज्य. प्रश्न तिसरा, घग्गर नदीला पाकिस्तानात हाकरा या नावाने ओळखतात. याचं उत्तर आहे हाकरा. ठीक आहे, पहिल्याचं उत्तर घग्गर, दुसऱ्याचा मौर्य, तिसऱ्याचं उत्तर आहे हाकरा. आता बघूया प्रश्न चौथा, बंगालच्या उपसागरात टिंबटिंब ही भारतीय बेटे आहेत. उत्तर आहे अंदमान व निकोबार. प्रश्न पाचवा, लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा टिंबटिंब समूह आहे. अरबी समुद्रात हा समूह आहे. भारताच्या शेजारील डॅश हे देश दक्षिण आशियाचा किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाहीत. उत्तर आहे चीन व म्यानमार. तर मित्रांनो, आता बघूया प्रश्न उत्तर. इतिहास म्हणजे काय? उत्तर आहे, इतिहास म्हणजे मानवी संस्कृतीच्या वाटचालीत घडलेल्या सर्व भूतकालीन घटनांची सुसंगत मांडणी होय. प्रश्न दुसरा, मानवी समाज दीर्घकाळ कोठे वस्ती करतो? उत्तर आहे, जिथे जगण्याच्या साधनांची मुबलकता असते तिथे मानवी समाज दीर्घकाळ वस्ती करतो. प्रश्न तिसरा, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने कशावर अवलंबून राहावे लागते? उत्तर आहे, डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या लोकांना अन्नासाठी प्रामुख्याने शिकारीवर अवलंबून राहावे लागते. भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती कोणती? उत्तर आहे, हडप्पा संस्कृती ही भारतातील सर्वाधिक प्राचीन नागरी संस्कृती होय. प्रश्न उत्तर नीट लिहून घ्या. प्रश्न पाचवा, इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ कोणते? उत्तर आहे, स्थळ, काळ, व्यक्ती व समाज हे इतिहासाचे चार प्रमुख आधारस्तंभ आहेत. प्रश्न सहावा, भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून कशामुळे अलग झाला आहे? उत्तर आहे, हिंदुकुश व हिमालय पर्वतांच्या रांगामुळे भारतीय उपखंड मध्य आशियातील वाळवंटापासून अलग झाला आहे.
आता बघूया पुढचा प्रश्न. नकाशाचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे लिहा. नकाशा पाहायचा आहे आणि त्यावर प्रश्न दिले आहेत, त्याची उत्तरे लिहायची आहेत. भारताच्या उत्तरेकडे कोणत्या पर्वतरांगा आहेत? त्या नकाशामध्ये बघा आणि उत्तर आहे त्याचा, भारताच्या उत्तरेकडे हिंदुकुश व हिमालय या पर्वताच्या रांगा आहेत. ते नकाशामध्ये तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, भारताच्या उत्तरेकडून येणारे मार्ग कोणते? भारताच्या उत्तरेकडून खैबर व बोलन या खिंडीमधून येणारे व्यापारी मार्ग आहेत. प्रश्न तिसरा, गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम कोठे होतो? उत्तर आहे गंगा व ब्रह्मपुत्रा या नद्यांचा संगम बांगलादेशात होतो. हे नकाशामध्ये तुम्हाला दिसतंय मित्रांनो, नकाशा व्यवस्थित पाहून हे उत्तर लिहायची आहेत. प्रश्न चौथा, भारताच्या पूर्वेस कोणती बेटे आहेत? उत्तर आहे भारताच्या पूर्वेस अंदमान आणि निकोबार ही बेटे आहेत. प्रश्न पाचवा, थरचे वाळवंट भारताच्या कोणत्या दिशेला आहे? उत्तर आहे थरचे वाळवंट भारताच्या पश्चिम दिशेला आहे. ज्या ठिकाणी राजस्थान आहे त्याच ठिकाणी जे आहे हे थरचे वाळवंट आहे मित्रांनो, आपण आकाशात बघू शकता ते. आता बघूया प्रश्न क्रमांक चार, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. मानवी समाज जीवन कोणत्या गोष्टींवर अवलंबून असते? तर याचं पहिलं पॉइंट आहे, मानवी समाज ज्या परिसरात राहतो त्या परिसराच्या भौगोलिक वैशिष्ट्यांवर त्यांचे समाज जीवन अवलंबून असते. पॉइंट दुसरा आहे, मानवी समाजाचा आहार, वेशभूषा, घर बांधणी, त्यांचे व्यवसाय या गोष्टी तेथील भौगोलिक परिस्थितीवर अवलंबून असतात. तर हे दोन पॉइंट खूप महत्त्वाचे आहेत, ते आपल्या उत्तरमध्ये आले पाहिजेत. प्रश्न दुसरा, आपण राहतो त्या प्रदेशातील कोणत्या गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात? उत्तर आहे, आपण ज्या प्रदेशात राहतो तेथील पुढील गोष्टी आपल्या जगण्याची साधने असतात. एकतर हवामान, पर्जन्यमान, शेती उत्पादन, वनस्पती, प्राणी, नदी व खनिजे. प्रश्न तिसरा, भारतीय उपखंड असे कोणत्या प्रदेशाला म्हणतात? तर उत्तर आहे अफगाणिस्तान, पाकिस्तान, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश, भूतान व भारत हे देश मिळून तयार होणाऱ्या भूभागाला दक्षिण आशिया असे म्हणतात. आणि दक्षिण आशियातील भारताचा विस्तार आणि त्याचे महत्त्व लक्षात घेऊन याच प्रदेशाला भारतीय उपखंड असेही म्हटले जाते. तर या सर्व देशांची नावं त्यामध्ये आली पाहिजेत.
आता प्रश्न पाचवा, थोडक्यात कारणे लिहा. itihas आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. कारण द्यायचं याचं आपल्याला उत्तर आहे, मानवी समाजा मानवी समाज ज्या भौगोलिक प्रदेशात राहतो त्या प्रदेशाच्या वैशिष्ट्यावरच तेथील जीवन पद्धती आणि संस्कृती विकसित होत असते. पर्यावरणाचा ऱ्हास झाल्यास गावे नगरे उजाड होतात. अशा रीतीने भौगोलिक परिस्थितीशी मानवी जीवनाचा घनिष्ठ संबंध आहे, म्हणून itihas आणि भूगोल यांचे नाते अतूट असते. प्रश्न दुसरा आहे, लोकांना गाव सोडून जाणे भाग पडते, कारण काय याचं? तर पहिला, मानवी इतिहासाच्या वाटचालीत अनेकदा पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमणे व अन्य भौगोलिक संकटे येतात. त्यावेळी लोकांना साधनांची कमतरता भासते, म्हणून त्या प्रदेशातील लोकांना आपले गाव वा नगर सोडून जाणे भाग पाडते. तर लोकांना गाव सोडून या कारणांमुळे आपलं गाव सोडून दुसऱ्या गावी जावं लागतं, कारण त्याचं पर्यावरणाचा ऱ्हास, दुष्काळ, आक्रमण आणि अन्य भौगोलिक संकटे. आता प्रश्न सातवा बघूया, डोंगराळ प्रदेश व मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनातील फरक स्पष्ट करा. डोंगराळ प्रदेश आणि मैदानी प्रदेश यांच्या लोकजीवनात पुढील फरक जाणवतो. डोंगराळ प्रदेशात काय असतं बघा, तेथील लोकजीवन बघूया. पहिला, डोंगराळ प्रदेशातील लोकांचे जीवन अधिक कष्टाचे असते. या भागात सुपीक शेतीचे प्रमाण अत्यंत कमी असते. सुपीक जमिनी अभावी या भागातील लोकांना तृणधान्य व भाज्या कमी प्रमाणात उपलब्ध होतात आणि या प्रदेशातील लोकांना अन्नासाठी शिकारीवर व जंगलातील पदार्थावर अवलंबून राहावे लागते. तर डोंगर प्रदेशातील लोकजीवन अशा प्रकारचं आहे. आता आपण बघणार आहोत मैदानी प्रदेशातील लोकजीवन कसं आहे, या दोघातील आपण फरक बघत आहोत, हो की नाही? तर पुढच्या भागात आपण बघूया. आता बघूया मैदानी भागातील लोकजीवन कसं आहे. मैदानी प्रदेशात राहणाऱ्या लोकांचे जीवन त्या मानाने कमी कष्टाचे असते. या प्रदेशात सुपीक शेत शेतजमीन मोठ्या प्रमाणात उपलब्ध असते. मैदानी प्रदेशात तृणधान्य व भाज्या पुरेशा प्रमाणात उपलब्ध होतात. या प्रदेशातील लोकांना शिकार वा जंगलावर अवलंबून राहण्याची फारशी गरज नसते. तर अशा प्रकारे या पहिल्या धड्याचे प्रश्नोत्तर सर्व झालेले आहेत.